आज दिनांक रोजी 11 रोजी दिनांक 7 रोजी अपनानगर येथील नवजीवन हायस्कूलचे अर्धवट राहिलेले पाडकाम आज पूर्णरित्या पाडकाम करण्यात आलेले असून इथून पुढं अतिक्रमण करणाऱ्यांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की पोलीस आमचे आयुक्त व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यातर्फे असे अतिक्रमण करू नये व पाडून घेऊन आपले नुकसान करून घेऊ नये, हीच मनपातर्फे विनंती.
सर, हे काढलेल्या अतिक्रमणाचा हाजोरा जो आहे तो केव्हा उचलणार आणि कोण उचलणार आहे?
Zone office.
केव्हा उचलणार आहे त्याचे काय?
हे आम्ही आता लगेचच आमचे डॉक्टर साहेब आम्ही पत्र देऊ, लगेच उचलायला सोमवारपासून.
आपणानगरच्या स्थानिक लोकांची तक्रार होती रस्त्याबाबत. त्याबाबत या महानगरपालिकेची कार्यवाही यापूर्वी आली होती, परंतु ती येथील स्थानिक लोकांनी विरोध केल्यामुळे ती कारवाई मध्यंतरी थांबवण्यात आली होती. आज रोजी कारवाई ठरल्याप्रमाणे आम्ही योग्य तो बंदोबस्त लावला. संबंधित जी समोरची पार्टी आहे त्यांना आधीच बोलून ताकीद दिली होती. त्यांनी आश्वस्त केलं होतं की आज आम्ही कुठलाही अडथळा आणणार नाही. त्यामुळे सदरची कारवाई ही शांततेत पार पडलेली आहे.
एकूण किती पोलिसांचा बंदोबस्त होता आणि काय काय?
50 पोलीस होते, एक 7 अधिकारी आणि 50 कर्मचारी.